तर जय शिवराय मित्रांनो, एका आणखी इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो आज आपण पाहणार आहोत की गणपतीमध्ये तुम्हाला ज्या बारा वस्तू मिळणार आहेत, सर्व काही इम्पॉर्टंट काय आहेत बारा वस्तू, काय धान्य तुम्हाला मिळणार आहे, तुम्हाला पैसे मिळणार का धान्य मिळणार आणि तुम्हाला डॉक्युमेंट्स कुठले लागणार आहे आणि तुम्हाला डॉक्युमेंट्स कुठे द्यायचे आहे, सर्व संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मी प्रदीप बगे तुमचं स्वागत करतो special update live चॅनलमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला आज पाहायला मिळणार आहे की तुम्हाला काय जसे गणपतीमध्ये दहा ते दहा ते बारा वस्तू मिळणार आहेत, पण काय आहेत त्या बारा वस्तू संपूर्ण काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला, व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे तरच तुम्हाला समजणार आहे. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का गणपतीमध्ये तुम्हाला माहिती आहे भारत सरकारकडून किंवा मुख्यमंत्री साहेबांकडून ज्या बी छोट्या मोठ्या योजना तुम्हाला आता जे योजना आहेत जसे की लाडकी बहीण योजना असो, लाडका भाऊ योजना असो, अन्नपूर्णा योजना असो, क्या त्या काही योजना आहेत त्या सर्व काही राशन कार्ड धारकांसाठीच आलेल्या आहेत. राशन कार्ड ज्यांच्यापाशी आहे आणि कोणत्या राशन कार्डवाल्यांना हा फायदा होणार आहे सर्व काही माहिती तुम्हाला मिळणार आहे या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का राशन कार्ड तुमच्यापाशी कोणता आहे, तर मला काय करायचं माहिती आहे, तुम्ही कुठं राहता, तुमचं गाव कोणतं आहे आणि तुम्हाला माहिती आहे कोणत्या जिल्ह्यातून बिलॉंग करता, तर मला कमेंटमध्ये जरूर कळवायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का तुमच्यापाशी जर पिवळं राशन कार्ड आहे, केसरी आहे का पांढरं आहे का काळं आहे, सर्वात पहिले मला कमेंटमध्ये सांगायचं आहे, कारण की मी तुमच्यावर एक प्रॉपरली व्हिडिओ बनवण्याची कोशिश करणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का जे आता धान्य आणि ते मिळणार आहे ते कोणा कार्डवाल्यांना मिळणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. सर्वात पहिले तुमच्यापाशी कार्ड कोणाला असेल पाहिजे, केसरी आणि पिवळा कार्डवाल्यांना सर्वात जास्त फायदा होणार आहे आणि त्यांच्यापेक्षा फायदा होणार ज्यांच्यापाशी कोणतं कार्ड असायला पाहिजे, अंत्योदय कार्ड, ज्यांच्यापाशी अंत्योदयचं ज्यांच्यापाशी जे राशन कार्ड आहे, कोणत्याला कंट्रोल कार्ड म्हणतो, कोणत्याला राशन कार्ड म्हणतो, त्यांचा सर्वात जास्त फायदा होणार आहे. आणि फायदा कसा होणार आहे मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे तुमच्यापाशी मी जे कार्ड सांगितले आहे पिवळा आणि केसरी राशन कार्ड, सर्वात पहिले तुम्हाला काय करावं लागेल, त्याची केवायसी करावं लागेल. केवायसी कुठं करायची, तुम्हाला काय राशन जिथून राशन तुम्ही आणता तिथं जायचं, तिथं तुम्हाला केवायसी कंप्लीट करायची आहे. केवायसी कारण की माहिती आहे का तिथं काय झालं त्यांच्यापाशी काही फ्रॉड होत आहे, तुम्हाला माहिती आहे का केवायसी का करायची आहे, तुमचे जे धान्य तुम्हाला काय का माहिती आहे का तुम्ही काय काही लोक आहेत त्याच्यामध्ये फ्रॉड करत आहे, तुमचं राशन कार्ड एका ठिकाणी नाही तर दोन दोन ठिकाणी राशन कार्ड बनवले आहेत आणि तुमच्या घरामध्ये जर कोणाची मृत्यू झाली असेल त्यांचं नाव त्याच्यामुळे कट करायचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का जर तुमच्या घरामधले कुठं काही व्यक्तींचे नाव टाकायचे आणि जरूर टाका, कारण की माहिती आहे का काही लोकांचं असं आहे की त्यांच्या घरात दहा ते पंधरा व्यक्ती आहेत आणि त्याच्यामध्ये नाव आहे सहा ते सात नाव आहेत, तर तुम्ही काय करू शकता त्यांच्यामध्ये तुमचा सर्वात जास्त घाटा होत आहे. कारण की माहिती आहे का आता काय राशन कार्डवाल्यांना त्याच्यामध्ये पैसे पण मिळणार आहेत, पैसे माहिती आहे का महिन्याला नऊ हजार रुपये मिळणार आणि कोण्या कुटुंबाला मिळणार ते पण सर्व काही माहिती नेक्स्ट व्हिडिओमध्ये येणार आहे. एक व्हिडिओ आलेला तर व्हिडिओ तुम्ही पाहू शकता डिस्क्रिप्शन. तर मित्रांनो जसं मी तुम्हाला सांगू इच्छितो की राशन कार्डवाल्यांना सर्वात जास्त फायदा कसा होणार आहे. आता सर्वात मेन इम्पॉर्टंट चीज येते की तुमच्यापाशी राशन कार्ड कोणता आहे, जे कोणापाशी असते पिवळा आणि केसरी. केसरीवाल्यांसाठी माहिती आहे की एक योजना निघाली आहे, ती योजनेचं नाव काय आहे तुम्हाला माहिती आहे अन्नपूर्णा योजना. अन्नपूर्णा योजनेमार्फत तुम्हाला काय मिळत आहे, गॅस मिळत आहे. गॅस कोण्या व्यक्तीला मिळणार, ज्यांचं अपडेट किंवा केवायसी कंप्लीट झालेली आहे त्यांनाच ते गॅसची काय मिळणार, सबसिडी मिळणार आहे. सबसिडी म्हणजे तुम्हाला माहिती आहे वर्षाला तीन गॅस फ्री. तर मित्रांनो सबसिडी कोणासाठी चालू आहे ते तुमच्यासाठी सुरू केली आहे मुख्यमंत्री साहेबांनी. त्याचा फायदा जर घेणं घेणं असेल सर्व तुम्हाला तिथं डॉक्युमेंट केवायसी करावं लागेल, मोबाईल नंबर ॲड करावा लागेल, बँक डिटेल ॲड करावं लागेल आणि तिथून तुमचे फोटो पासपोर्ट हिंदी तुम्हाला ॲड करावं लागेल, तर तुम्ही त्या केवायसीचा सॉरी त्या योजनेला लाभ. तुम्हाला माहिती आहे, अन्नपूर्णा योजनेबद्दल तुम्ही तुम्हाला सांगितलं. आता तुम्हाला गणेश उत्सवामध्ये कसे कसा लाभ मिळणार आहे, बारा वस्तू तुम्हाला कोणत्या मिळणार, तुम्हाला सर्वात पहिले माहित माहिती आहे तुम्हाला गहू तर मिळतात, तांदूळ पण मिळणार आहेत, नंबर दोन तुम्हाला साखर, तेल, गूळ आणि ह्या सगळ्या पाच वस्तू. तर मित्रांनो तुम्हाला माहिती एक किट मिळणार, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे डाळ मिळणार आहे, रवा मिळणार आहे, तुम तुम्हाला त्याच्यामध्ये काय मिळणार, शेंगदाणे पण मिळणार आहेत. असे शेंगदाणे मिळाल्यावर तुम्हाला काय मिळणार आहे, ते तुम्हाला नारळ सुगट मिळणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे ज्यामध्ये काय काय आता काही ॲड केलेले आहे, तुम्हाला तिथं डाळ पण मिळणार आहे. दहा वस्तू मी तुम्हाला सांगितल्या आहे. दहा दहा वस्तू सांगितल्यानंतर तुम्हाला माहिती आहे त्याच्यामध्ये माहिती तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये मिरची पावडरसुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये मिळणार आहे. ते किट कधी कधी मिळणार आहे, ते गणपती ते रक्षाबंधनच्या दरम्यान तुम्हाला आता तुम्हाला तुमच्यासाठी ते भारत सरकारने किंवा मुख्यमंत्री साहेबांनी एक स्कीम काढलेली आहे. सर्व स्कीमचा फायदा जर तुम्हाला घ्यायचा असेल सर्वात पहिले काय करा, तुम्ही राशन दुकानदाराकडे जा आणि तुमचं तिथं ते काय करा, जे तुमची के वाय सी किंवा कुठलाही प्रॉब्लेम आहे, के वाय सी स्टार्ट झालेली आहे, के वाय सी सुरू झालेली आहे, ती के वाय सी कुठं करायची, राशन कार्ड काढले पैसे जा आणि ते तुम्ही काय करू शकता, के वाय सी कंप्लीट करू शकता आणि त्या त्या योजना त्या वस्तू तुम्ही लाभ जरूर घेऊ शकता. नाही तर काय करा, तुम्ही वंचित राहसाल. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, आणि तुम्हाला आता काय आहे ते राशन कार्डवाल्यांसाठी सर्वात मोठा मोठी अपडेट काय येत आहे. सर्वात मोठी अपडेट म्हणजे तुम्हाला माहिती आहे तुमचं राशन कार्ड तुम्ही काढलेलं आहे, बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये काय आहे, तुम्हाला काय काय राशनवाले काय करतात तुमच्यापाशी राशन देत नाही. तुम्ही काय करू शकता, तहसील कार्यालयावर जाऊन त्यांची कंप्लेंट करू शकता, तुम्हाला राशन कार्ड देत नाही, राशन कार्ड तहसीलदार साहेबांकडे जाऊ शकता आणि त्यांना तुम्ही काय विचारू शकता, जेव्हा विचारू शकता की तुम्हाला राशन मिळत नाही तर मिळत नाही का. आणि तुम्हाला माहिती आहे काही व्यक्तींचे तुम्ही नाव नसेल ॲड टाक केले तर तुम्ही ते ॲड बी जरूर करा, कारण की माहिती आहे का सर्वात जास्त घाटा तुमचा त्याच्यामध्ये होत आहे. आणि राशन कार्डवाल्यांसाठी माहिती आहे का सर्वात जास्त राशन कार्डवाल्यांसाठीच असते.
कुठलीही स्कीम हे स्कीम
तर मित्रांनो सर्वात पहिले तुमचं राशन कार्ड सर्वात इम्पॉर्टंट आहे. ते जर तुमचं सिक्युअर आहे तर तुम्हाला कुठल्याही स्कीमचा लाभ मिळणे बाबत तुम्हाला काय आहे कोणी अडवू शकत नाही. तुम्ही काय करू शकता, कुठल्याही राशन कार्डचा तुम्हाला फायदा घ्यायचा असेल, जर तुमचं राशन कार्ड तुम्ही अपडेट नाही केलं, जर तुमचं राशन कार्ड फाटलं असेल तुम्ही काय करू शकता, तुरंत त्याला रिन्यू करू शकता आणि नवीन राशन कार्ड घेऊ शकता. दोन ते तीन दिवसात तुम्हाला ते आठ दिवसाच्या अंदर तुम्हाला राशन कार्ड मिळणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे राशन कार्डच्या बद्दल जेवढे अपडेट येणार आहे, जेवढ्या स्कीम येणार आहेत त्या स्कीमचा जर तुम्हाला फायदा घेणार असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. कारण की तुम्हाला माहिती आहे का, कारण की गणपती असो किंवा कुठलीही दिवाळी असो का राशन कार्डसाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला माहिती आहे का सर्वात चांगले अपडेट येतात. नरेंद्र कुठली गॅसची असो का लाईट बिल योजना असो, तुमच्यासाठी सर्वात सबसिडी थ्रू मिळते ते म्हणजे तुम्हाला राशन कार्डचा सर्वात जास्त त्याचा फायदा होत आहे. आणि राशन कार्ड तुमच्यापाशी असायला हवे, तुम्ही के वाय सी कंप्लीट करायला हवी. आणि जर तुम्हाला पैसे थ्रू जर राशन, तुम्हाला माहिती आहे राशन कार्ड काही लोकांच्या आता बंद होणार आहे, कसे ज्यांच्या पाशी पाच एकर वावर आहे त्यांच्यापाशी जो होणार आहे, ज्यांचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त आहे, ज्यांच्यापाशी फोर व्हीलर गाडी आहे त्यांचा बी एक एक पुरेपूर व्हिडिओ मी बनवणार आहे. आणि मित्रांनो पुरेपूर व्हिडिओ का बनवणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे का राशन कार्डवाल्यांसाठी ज्यांच्यापाशी राशन कार्ड असून तुम्ही काय करता माहिती आहे का, तुमच्यापाशी भरपूर हिस्टेट आहे, तुमच्यापाशी माहिती आहे का तुमच्यापाशी टॅक्स टॅक्स थ्रू तुमचे पैसे काढत असेल तरी तुम्ही राशन घेता, तुमच्यापासून काय होत भारत सरकार काय करतात कर वसूल करणार आहे तीस रुपये किलोनी किंवा अठ्ठावीस रुपये किलो तुमचे गहू असो किंवा कुठलीही वस्तू तुम्ही घेता तुमच्यापासून अठ्ठावीस किलोनी रिटर्न करणार आहे, ती सरकार तुमच्यापासून घेणार आहे किंवा तुमच्यापाशी तुमच्यावरती केस होऊ शकते. आणि केस कोणावरती होणार? ज्यांच्यापाशी सर्वात जास्त म्हणजे दोन लाख पन्नास हजार ज्यांचं उत्पन्न आहे त्यांच्यापाशी, म्हणजे त्यांच्याकडे हा जी आर त्यांच्यासाठी आलेला आहे. आणि कमिंग सून असे व्हिडिओ आणणार आहे की ज्या ज्या गरीब कुटुंबांना फायदा होणार आहे, गरीब कुटुंबासाठी सर्वात इम्पॉर्टंट हे चॅनल तुमच्यासाठी बनवलेलं आहे. या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण की याच्यावर जे व्हिडिओ आहेत ते तुमच्या कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणत असतो. कारण की माहिती आहे का, राशन कार्ड थ्रू तुमचा कुठल्याही योजना असो किंवा डॉक्टर असो, दवाखाना असो किंवा डॉक्टर की कडे जर तुमचं कुठलं काम आलं असेल तर तुम्ही काय करा, राशन कार्ड थ्रू तुम्हाला काय फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला काय सुविधा मिळतात किंवा दवाखान्यामधली स्कीम असो किंवा कुठली स्कीम असो ते तुम्हाला काय ते मिळते, म्हणजे राशन कार्ड थ्रू तुमचा फायदा होतो. त्याकरता तुम्हाला काय राशन कार्ड सिक्युअर करा, कारण की माहिती आहे का जे आता कमी योजना येणार आहेत, भारत सरकार मुख्यमंत्री साहेबांकडून योजना असो किंवा महाराष्ट्रातली कुठलीही योजना असो, छोटी मोठी योजना असो, ते सर्वात पहिले मी तुम्हाला सांगण्याची कोशिश करतो. त्याप्रकारे तुम्हाला काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एक व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला बनवलेला आहे, त्याला पण जॉईन करा, ते डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळणार आहे. त्याच्यावरती सर्वात पहिले काय करतो मी व्हिडिओ असो किंवा पोस्ट असतो किंवा तुम्हाला घरकुल योजना असो ते राशन कार्ड थ्रू ही तुम्हाला मिळते. तर मित्रांनो तो हे योजनेसाठी तुम्हाला काय करायचं, चॅनल सबस्क्राईब करावं लागेल.
तुम्हाला काय करावं लागेल, फक्त ओनली चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला अशीच इंटरेस्टिंग नॉलेज व्हिडिओ तुमच्यापाशी यायला हवे. आणि बेल आयकॉनला प्रेस करा, कारण की सर्वात पहिले जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करू सर्वात पहिले तुम्हाला पाहायला मिळायला हवा. तर भेटूया असेच व्हिडिओसाठी नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.